اپنا اپنا دروازو بند ڪري ڀاڳ سرڪا संतोषांना देशमुख यांचा खून जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी दिवस झालं या निर्दयी सरकारकडे सर्व असताना व्हिडिओ फुटेज फोटो गृहमंत्र्याकड मुख्यमंत्र्यांकड असताना यांना संवेदना नव्हत्या का आज आमच्यापर्यंत सर्वसाधारण माणसापर्यंत हे फोटो आल्यानंतर आज जनसामान्याचा उद्रेक झालाय हा त्याचा एक छोटासा अंश आहे जर व्हिडिओ बाहेर पडले किंवा त्यांच्यावर जर गुन्हेगारी कायद्याअंतर्गत नोंद नाही ना झाला तर आम्ही त्यांना शिक्षा देऊ सरकार देणार नाही मराठा समाज असेल कुठलाही समाज असेल आज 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 पिढून उठलाय आज, आज बऱ्याच लोकांच्या घरामध्ये अन्न शिजलं नाही त्याचं कारण संतोषांनाचे व्हिडिओ फुटेज किंवा फोटो बघून आम्हाला जी हालचाल झाली आज ह्याच्या भावना आम्ही शब्दात व्यक्त करू शकत नाही आजांना संवेदना नाहीत का संवेदना मिळत त्यांच्या आज घरातल्या मुलीला कोण हात लावलं पोराला हात लावलं तर त्याची जिंदगी भरभार होते आज एका घरातला पुरुष गेला आज यांना कसलाच नाही कशासाठी फक्त सत्यासाठी आणि पैशासाठी यांचा पैशाचा आणि सत्याचा माजू तो आम्ही शांत बसणार नाही काय मागणी आहे तुमची यामध्ये प्रामुख्यानं जो धनंजय मुंडे म्हणतो की हा माझा चवळचा आहे आम्ही म्हणत नाही पंकजा मुंडे म्हणते वाल्मिक शिवाय कुठले पान हलत नाही मग संतोषांना खून करणाऱ्या मातर पान कस हल्लं आज यांच खून केला संतोषांनाच मग यांचं पान हलत नाही ना त्या व्यक्ती शिवाय मग त्याला माहिती नव्हतं का मग इतके दिवस राजीनामा द्यायला का वेळ लावला काबर गुन्हे नोंद झाले नाहीत आज महाराष्ट्राचा बिहार करतोय समाजा समाजामध्ये तुम्ही भांड लावायचं काम करता आणि देण्याचे आणि सर्व गोष्टी होता म्हणजे याला कुठेतरी राजाश्रय भेटतोय त्याशिवाय सर्वसाधारण माणसाची एवढी होतच नाही